मित्रांनो, यशाचं शिकार गाठताना अपयश तर येणारच, पण ते पचवण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. अपयशापासून खचून न जाता खंबीरपणे लढण्याचं सामर्थ्य देणारी एक मोटिवेशनल कविता आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे शर्यत अजून संपली नाही. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घेतलाच निर्णय लढण्याचा मग तलवारीची कसली भीती. घेतलाच निर्णय लढण्याचा मग तलवारीची कसली भीती. तयार हो थोपटुनी दंड आणि छातीला लाव माती. तयार हो थोपटुनी दंड आणि छातीला लाव माती. आव्हान असू दे कितीही, ताकद ठेव पेलण्याची. आव्हान असू दे कितीही, ताकद ठेव पेलण्याची. ढाल बनून स्वप्नांना हिम्मत कर रोखण्याची. ढाल बनून स्वप्नांना हिम्मत कर रोखण्याची. सांग ओरडून जगाला, जोपर्यंत शत्रू पराभूत होत नाही तोपर्यंत हार मानणार नाही. सांग ओरडून जगाला, जोपर्यंत शत्रू पराभूत होत नाही तोपर्यंत हार मानणार नाही. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. स्पर्श होऊ देऊ नको निगेटिव्ह विचारांचा जराही. स्पर्श होऊ देऊ नको निगेटिव्ह विचारांचा जराही. पणाला लाव सगळी शक्ती, कमजोर असला तरीही. पणाला लाव सगळी शक्ती, कमजोर असला तरीही. गुडघे टेकू नकोस, असू दे परिस्थिती कितीही गंभीर. गुडघे टेकू नकोस, असू दे परिस्थिती कितीही गंभीर. सळसळू दे रक्त आणि कर स्वतःला खंबीर. सळसळू दे रक्त आणि कर स्वतःला खंबीर. दाखवून दे सगळ्यांना, एक डाव संपला म्हणून बाजी पलटली नाही. दाखवून दे सगळ्यांना, एक डाव संपला म्हणून बाजी पलटली नाही. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. खचून गेलास जर आज तू, तर राख होईल स्वप्नांची. खचवून गेलास जर आज तू, तर राख होईल स्वप्नांची. एका क्षणात संपेल सगळं आणि माती होईल अपेक्षांची. एका क्षणात संपेल सगळं आणि माती होईल अपेक्षांची.
जागा हो, पेटून उठ, फोड जरा डरकाळी. जागा हो, पेटून उठ, फोड जरा डरकाळी. शत्रू लोळेल पाठीवर, श्वास घे त्याच वेळी. शत्रू लोळेल पाठीवर, श्वास घे त्याच वेळी. गाठ बांध स्वतःशी, मातीत मिसळलो तरी चालेल, पण हे मैदान मी सोडणार नाही. गाठ बांध स्वतःशी, मातीत मिसळलो तरी चालेल, पण हे मैदान मी सोडणार नाही. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. मित्रांनो, ही मोटिवेशनल कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता तसंच महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात एका नवीन इंटरेस्टिंग कवितेसोबत. तोपर्यंत मी विशाल बर्फे तुमचा निरोप घेतो. नमस्कार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.